लोकजीवनातून आणि भावविश्वातून साकार झालेली ही लोकगीते वाङ्मयीन मूल्यांनी संपन्न झालेली दिसतात. त्यातून भाषेच्या सौष्ठवाबरोबरच सौंदर्याचे दर्शन देखील घडते. लोकगीतांची झेप आणि भावविश्व हे मनाला मोहून टाकते. मराठी लोकगीतांच्या बाबतीत त्यातील गोडवा आणि रसाळपणा इतरत्र क्वचितच आढळतो. आपले श्रम हलके करण्यासाठी स्त्रियांकडून या जात्यावरील ओव्यांचा जन्म झाला. आज अशीच एक जात्यावरची ओवी की ज्यामधून श्रीकृष्णाच्या बाललीला ती वर्णन करत आहे. येसवदे बाई तुहा किस्न मोठा फंदी, भरल्या घागरी राधा कोंडल्या बागमंदी. येसवदे बाई तुहा किस्न मोठा चोर, गोवळ्याच्या राईचा लपवला रई दोर. येसवदे बाई तुह्या किसनाला सांग काही, गवळ्याच्या राई पाण्याला जाऊ देत नाही. येसवदे बाई किसनाला सांग सूद, गवळ्याच्या राईचं सांडून दिलं दूध. मराठी स्त्रीरचित गीतांवर पुराणकथांचा बराच प्रभाव पडलेला दिसतो. या स्त्रियांचं बालपण, तारुण्य आणि सासरी आल्यानंतर सासरचे वातावरण देखील आध्यात्मिकच असावे असा अंदाज या जात्यावरच्या ओव्यांमधून येतो. या ओवीमधून श्रीकृष्णाच्या बाललीला ती वर्णन करते की ज्या बाललीला आजही वेगवेगळ्या पुराण ग्रंथांमधून आपल्या मनाला मोहून टाकतात. श्रीकृष्णाच्या खोडी घेऊन सगळ्या गवळणी ज्यावेळेस तक्रार करण्यासाठी यशोदेकडे जातात तेव्हाचा हा संवाद या ओवीमधून व्यक्त झालेला दिसतो. एकदा का जात्याच्या खुंट्याला हात लागला आणि जात्याची घरघर सुरू झाली की पुराणातील या व्यक्तिरेखा तिच्या भोवती पिंगा घालतात. मग तिच्या डोळ्यासमोर रामायण, महाभारत, श्रीकृष्णलीला या सगळ्या अक्षरशः साक्षात उभ्या राहतात. हाताने काम आणि मुखाने राम असा तिचा भक्तियोग कामाबरोबर.